काल माननीय सुप्रीम कोर्टने अतिशय महत्वाचा निकाल अदानी समूहाबद्दल दिलेला आहे या आधुनिक समूहामुळे आज देशामध्ये असंख्य बेरोजगारांना रोजगार उपलब्ध होतोय देशाच्या कानोकोपऱ्यात त्यांच्या उद्योगांमुळेच आज आपला देश प्रगती मार्गावर चालतोय मेक इन इंडिया हे जे आमच्या आदरणीय पंतप्रधानांचा अतिशय महत्वाकांक्षी संकल्प आहे महत्वा त्या संकल्पपूर्तीला खऱ्या अर्थाने आधार देणारा आदानी समूहासारखे असंख्य जे महत्वाचे उद्योजक आहेत त्या उद्योजकांना इंदनबर्गच्या नावाने आणि पर्यायीने आपल्या देशाची बदनामी करण्याचा जो प्रयत्न होत होता तो काल हाणून पाडलेला आहे आणि त्यावरच मिरची लागल्यामुळे आणि दहा जनपदची चाटुगिरी करण्याच्या हेतूने परत एकदा संजय राजाराम राऊतने अदानी समूहाबद्दल सकाळी उठून घरं रोखलेली आहे सामनाचा दगरेलेख पण त्यावर आहे एका बाजूला ज्यांच्या शिवाय मी बाळासाहेब ठाकरेंच्या शिवसैनिक आहे आणि माननीय आदरणीय पवार साहेबांचा चेला आहे असा बोलणारा संजय राजाराम राऊत हेनी अदानी समूहाबद्दल त्यांच्या महागुरूचा काय विचार आहे महागुरु जे सिल्कला बसतात ते सातत्याने आदानीला का भेटतात आणि ज्यांचा तू चेला आहेस ते अगर आदानीच कौतुक करत असतील तर तुझे गुरुच तुला फाट्यावर मारतात तुझी लायकी काढतात हे त्याच्यावर अधोरेखित होत अधोरेखित होत एका बाजूला तुझे गुरु आदानीच कौतुक करतात दुसऱ्या बाजूला आदानी गुरुंचा नातू आदानीची गाडी चालवतो मग ह्या सगळ्या प्रक्रियामध्ये तुझ्या आणि तुझ्या मालकाची लायकी काय किंवा तुला फक्त भुकण्यासाठीच आता बिस्किट दिलं जात आहे का वाले कुठे काटते नाही हे जे म्हणतात त्याच्यामधलाच आता त्याच्यातच तुझी घंटी व्हायला लागली असल्यामुळे अदानी समूहाबद्दल काही बोलण्या अगोदर पहिलं तू सिल्वर ओक हो। वर च्या बद्दलच काय मत आहे हे जाणून घे ह्याचा अभ्यास कर हे तुझ्या गाड्यात उतरव आणि मगच तुझ्या न खपत असलेल्या सामन्यामध्ये आग्रेले धन्यवाद <स्थाँगा> कोर्टाच्या <स्थाँगा> निकालावर संजय राऊत म्हणत आहेत की घटनाबाह्य सरकार सुरू असताना या देशाचं सर्वोच्च न्यायालय निवडणूक आयोग या घटनाबाह्य सरकारला अप्रत्यक्ष पाठबळ देत आहे हे लोकशाहीचं दुर्दैव आहे या हो देशात सत्याचा विजय होतो म्हणजेच अदानींचा विजय होतो असं मी परत एकदा सांगतो सातत्याने काही महिन्यापासून हा संजय राजाराम राऊत आपल्या माननीय कोर्टाच वारंवार अपमान करत चाललेला आहे मोदीजींनी कोर्टानं विकत घेतलेला आहे कोर्टाचा कुठलाही निर्णय मानायचा नाही कोर्टाचा अपमान करत राहायचा हे जे काय तो सातत्याने करतोय त्यासाठी मी स्वतः माननीय कोर्ट यांना विनंती करतो की ह्याच्यावर सुमोठो कारवाई करा आणि या संजय राजाराम राऊतला आमच्या ज्युडिशरीचा आणि आमच्या कोर्टचा सुप्रीम कोर्ट असो हायकोर्ट असो त्यांनी त्यांचा सातत्याने अपमान करत असल्यामुळे त्याला लवकरात लवकर अटक करा आपल्या देशामध्ये लोकशाहीवादी देशामध्ये कोर्टाचा निकाल आल्यानंतर प्रत्येक नागरिक स्वीकारतो पण हा ह्याला अगर तो स्वीकारत नसेल तर त्याला भारतामध्ये असं मोकळं फिरून देऊ नका मी परत परत सांगतोय ह्याचा आणि अर्बन नक्सलांचा काय संबंध आहे यावर तपास व्हायला हवा काही महिन्या अगोदर ह्याच्या काही अर्बन नक्सलांबरोबर फोनवर संवाद पण झालेला होता त्याचाही तपास व्हावा कारण का जी भूमिका देशामध्ये अर्बन नक्सल राबवत आहेत तीच भूमिका हा आपल्या देशामध्ये राबवतो आहे राज्याच्या राजकारणात खळबळ उडवणारी एक बातमी आली आहे की काँग्रेसने अठ्ठेचाळीस जागांवरील इच्छुकांची नावे मागितली काँग्रेसची ही सोबळाची तयारी आहे की दबाव आहे हो आपल्याला काय वाटतं काँग्रेस पक्ष जसं मी तुम्हाला परत सांगतो उद्धव ठाकरेला मोजायला तयार नाही मी तुम्हाला त्या दिवशी सांगितलं काँग्रेस पक्षाने मातोश्रीकडे प्रस्ताव पाठवला आहे की उबाटा मातोश्रीमध्ये उभाटा काँग्रेसमध्ये विलीन करा हा त्याचाच एक भाग आहे ज्या अर्थी ते अठ्ठेचाळीस मतदारसंघाची चाचणी करतायत तयारी करतायत ह्याचा अर्थ तेवढा आहे उद्धव ठाकरेचे उमेदवार हे हात पंजा या चिन्हावर लढवणार आहेत हे तुम्ही आत्ताच मी तुम्हाला सांगतो आणि त्याच दिशेने बघा पावलं पडतायत म्हणून काँग्रेसची तयारी योग्य आहे आणि जो प्रस्ताव मातोश्रीला गेलेला आहे त्यावर काम सुरू आहे जे लोक दिल्लीवाल्यांनी डोळे वटारल्यानंतर घाबरतात त्यांच्या सोबत मी लढणार नाही सुप्रिया सुळेनी अजितदादा आता ताईंच्या या वक्त्यावर हसावं हो हो? का रडावं हा माझ्यासमोर फार मोठा प्रश्न आहे म्हणून दिल्लीच्या समोर कोण झुकत आहे हे आज पूर्ण महाराष्ट्र पाहत आहे जितेंद्र आव्हाड समोर आल्यास थेट वध करणार अयोध्येतून परमहंस आचार्य यांची जीवे मारण्याची धमकी आले जे प्रभू रामचा अपमान केल्यानंतर आणि ते पण हिंदू राष्ट्रामध्ये प्रभू रामचा अपमान केल्यानंतर कुठलाही हिंदू सहन करणार नाही जितेंद्र आव्हाड जितुद्दीन हा काही पाकिस्तानमध्ये राहत नाही की जिथे हिंदू देवी देवतांबद्दल अपमान केल्यानंतर त्याला टाळ्या मिळणार अशा पद्धति की प्रतिक्रिया ये तो हा तो फिर ट्रेलर है अजू पिक्चर है ना बाकी है मोदी हटव हा इंडियाचा अजेंडा आहे असं राष्ट्रवादीच्या कालच्या शिबिरात चिंतन शिबिरात असं वक्तव्य केलं गेलं होतं शरद पवार मोदीजींना हटवणं म्हणजे सनातन धर्माला नष्ट करण्यासारख्या बाब आहे म्हणून मोदीजींच्या खांद्यावर बसून देशातल्या सनातन धर्माला संपवणं हे इंडिया अलायन्सच्या या घटक पक्षांचं उद्दिष्ट आहे मोदीजी हे समस्त हिंदू राष्ट्राचे प्रतिनिधी आहेत म्हणून मोदीजींना हटवणं म्हणजे सनातन धर्माला आव्हान देण्यासारखं असल्यामुळे यांचा खरा द्वेष हा सनातन हिंदू धर्मावर आहे म्हणून ना आमच्या हिंदू राष्ट्रामध्ये ना मोदीजी बाजूला राहणार होणार ना सनातन धर्माला काही गालबोट लागणार म्हणून ह्यांनी कितीही वलगणा केल्या तरी पण यांचा हेतू हेतूला यश मिळणार नाही